कर्करोग जनजागृती, तपासणी आणि निदान करण्यासाठी रोटरी परिवाराकडून रोटरी आशा एक्सप्रेस या नावानं मोफत तपासणी केंद्र सुरू करण्यात येत आहे.
संपूर्ण वातानुकूलित आणि अद्ययावत उपकरणं असलेली ही एक बस असून गावागावात फिरून सर्व प्रकारच्या कॅन्सरची तपासणी मोफत करेल. कॅन्सरविषयी जनजागृती व्हावी म्हणून मोठ्या TV संचावर मोफत मार्गदर्शन देखील याच बसमधून केलं जाईल. यासाठी मोठा निधी आंतरराष्ट्रीय रोटरीकडून मिळत आहे, पण अजूनही निधीची गरज आहे म्हणून रोटरी राईड वॉक रन हा उपक्रम रोटरी सोलापूर जिल्हा परिवाराकडून आयोजित करण्यात आला आहे. याची सुरुवात रविवारी सिद्धेश्वर मंदिर परिसरातून करण्यात आली. सोलापुरातील ज्येष्ठ कॅन्सर तज्ज्ञ doctor Birajdar, doctor Yogesh Bang, doctor Amol Kotalwar, doctor Prathamesh Malgonda, doctor Suryaprakash Kote हे सर्व नामवंत कॅन्सर तज्ज्ञ उपस्थित होते. विशेष म्हणजे कॅन्सरमधून बरे झालेले रुग्ण देखील याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी फुगे सोडून जनजागृती वॉक घेण्यात आला. डॉक्टर ज्योती चिडगुपकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. जयेश पटेल यांनी प्रास्ताविक केलं. अविनाश मठपती यांनी ॲप आणि उपक्रमाची माहिती दिली. माऊली झांबरे यांनी आभार मानले.
वॉकचा हा जो निश्चय केला त्या ह्याच्यामध्ये सर्वजण जे रेग्युलर वॉकिंग करणारे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. तसेच काही आमचे डॉक्टर लोक पण इन्व्हॉल्व झाले. त्या डॉक्टरांचे पण मी खूप खूप आभार मानतो रोटरी परिवारातर्फे. तसेच काही सर्व जे पेशंट आहेत ते पण ह्या वॉकमध्ये आले, त्यांचे पण मी खूप खूप आभार मानतो. तसेच प्रत्येक क्लबचे रोटरियन पण ह्यामध्ये सहभागी झाले सक्रियने. आणि विशेष करून आपले जे सगळे सत्ताचे जे DJ आहेत जयेशभाईंचं पण मी खूप खूप आभार मानतो. तसेच आपले जे अतुल चव्हाण, सर्वांचे मी खूप खूप आभार.
आपल्याला एक बस मंजूर झालेली आहे, तर ती आपण सध्या सिद्धेश्वर कॅन्सर आणि इथल्या ज्या कॅन्सर हॉस्पिटल आहेत त्यांच्याशी जोडून त्या बसला आपण पूर्ण प्लान देणार आहोत. आणि प्रत्येक ग्रामीण म्हणजे जिल्ह्यातील जेवढे ग्रामीण गाव आहेत त्या गावात पूर्ण महिन्याचा त्यांना प्रोग्राम देण्यात येणार आहे. प्रत्येक गावात जाऊन चाचणी करणे आणि जे रिपोर्ट येतील त्याच्यावरनं त्यांनी ठरवणे की त्या पेशंटला काय त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे. आणि त्याच्यानंतर समजा सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटल आहे, आपला कॅन्सर सोसायटी, म्हणजे समजा त्यांच्यासाठी काही तपासणी केल्यानंतर आढळून आलं तर त्या महिलांना आपण मोफत ट्रीटमेंट पण देणार आहोत. तर ही योजना ही पूर्ण अशी आखली.
ते किरकोळ असेल, आज बरं होईल उद्या बरं होईल, अंगावर काढतात, पण ती कॅन्सर आहे का ही शंका येते. बऱ्याच वेळा विचारला, हो गाठ एवढी झाली, जखम झाली, का दाखवून घेत नाही, त्रास ना होत.
हे त्रास नाही म्हणून दाखवत नाही. युजली काय डोकं दुखलं तर एक दिवस तिकडे, संध्याकाळी आपण डॉक्टरकडे जातो. पण इथं काही दुखत नसल्यामुळं आपण अंगावर काढतो आणि त्याचा परिणाम काय होतो की आजार बळावतो आणि आजार बळावल्यामुळं पेशंट नीट व्हायचं प्रमाण कमी. आता जसं कसं सांगितलं की कॅन्सर बरोबर आहे, ते जर करतात कुठलाही कॅन्सर.